आज चार बो उमेद वर है। तरे मी ज्ञानेश्वर बाळकृष्ण तेली शिवसेना शहर प्रमुख आज नगरपालिका सार्वजनिक निवडणूक प्रभाग क्रमांक चार ब मधून जनतेच्या आग्रहाखातील उमेदवारी अर्ज भरलेला आहे तरी मी प्रभाग क्रमांक चारमध्ये मागील वर्षी स्वीकृत नगरसेवक होतो एक वर्ष आम्ही चांगले काम केलेलं आहे आनंदा माने राणीताई माने नगराध्यक्षा माजी लोकनियुक्त नगराध्यक्षा राणीताई माने यांच्या कार्यकाळात आम्ही एक वर्षात माझ्या काळात भरपूर आमच्या वार्डातली कामं केलेली आहे जनतेच्या आग्रहस्थ ही उमेदवारी भरायला लावलेली आहे आणि मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे मी व माझ्या पत्नीने चार अमधून सुवर्ण ज्ञानेश्वर तेली आणि चार ब मधून ज्ञानेश्वर बाळकृष्ण तेली असे आम्ही दोन्ही अर्ज भरलेले आहेत शिवसेना पक्षाकडून भरलेले आहेत गट विकासाचं विजन काय विजन जे काही शहरात आडी अडचणी आहे ते सध्या बोयारी गटार अर्धवट काम स्थितीत आहे रस्त्याची दुरावस्था आहे गटरेंची दुरावस्था आहे स्वच्छता दू ही झालेली आहे हा सगळा अजेंडा घेऊन आम्ही चार नंबरमध्ये अर्ज भरलेला आहे